मढ पारगाव आणि पारगावमध्ये आपण घेत असणारा कार्यक्रम म्हणजे या गावाची मागणी वीस लक्ष रुपये या ठिकाणी सभामंडपासाठी आपण दिले आहेत आणि त्याचं भूमिपूजन हे त्याचं निमित्त आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित तालुक्याचे अध्यक्ष संतोष नाना खैरे, संयोजक दिलीपजी गांजाडे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे बापू कुमकर, त्याचप्रमाणे राजूभाऊ कुमकर, उपस्थित असलेले या ठिकाणी विशालजी सस्ते, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सगळे युवक सहकारी, त्या या गावचे सरपंच, सरपंच उपसरपंच ताई, त्यांचे सर्व सदस्य आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं ते महेंद्र सदाकाळ, ज्यांनी या विभागात पंचायत समितीचं नेतृत्व केलं, पंडित मेमाने ज्यांनी या पंचायत समितीचं नेतृत्व केलं आणि नंतर महेंद्राने सरपंच म्हणून देखील मडगावचं नेतृत्व केलं, असे आपले सर्व तरुण सहकारी आणि या ठिकाणी उपस्थितांमध्ये ज्यांनी हातात माईक घेतला ते आमचे आदरणीय, ज्यांना आम्ही आदराने धर्माचा ज्यांनी झेंडा अटकेपार नेण्याचा प्रयत्न त्यांचा सतत असतो असे चकवे महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले नवीन फोटोग्राफर आणि मीडिया चालवणारे पत्रकार व आपल्या सर्वांचा आवडता मोरे, भरत मोरे म्हणजे एक तापता कार्यकर्ता, सतत गावात जाऊन गावाच्या विकासाची कास धरणारा. त्याचबरोबर आज सगळ्यात पहिली हजेरी कोणी लावली असेल ते संतोष खंडागळे, ज्यांनी अगदी तिकडून जुन्नरमधून इकडे, पिंपळगाव सिद्धनाथमधून इकडे अगदी आपल्या मित्रांच्या हाकेला साथ देत या ठिकाणी उपस्थिती लावली. त्याचबरोबर या गावातील सगळे तरुण मंडळ, सगळे ज्येष्ठ, सगळ्या माझ्या माता भगिनी, सगळी लहान बाळं आज या ठिकाणी आपण उपस्थित झालोय विकास कामाच्या निमित्ताने. परंतु पारगावशी माझी नाळ खूप जुनी आहे. गेली बावीस वर्ष या तालुक्यात आहे, पण गेली सतरा वर्ष विधानसभेवर ज्या ज्यावेळी मी उभी राहिली त्या त्यावेळी माझ्यासाठी आणि मी देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी सदैव या ठिकाणी आपण आपलं उदार अंतकरणाने आमच्या कामाची पद्धत बघून आणि आमचा सन्मान राखून आपण सदैव प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून चकवे महाराज या ठिकाणी तुम्ही सांगितलं आणि पंडित महेंद्राने पण सांगितलं की शाळा खोल्यांची मागणी माझ्याकडे सर आणि आपले जयवंत आणि ते सर हा सरपंच सर्वच जणांची मागणी होती. त्या दोन वर्गखोल्या आपण आता कालच मी टाकलेल्या आहेत, त्या मंजूर केल्या आहेत. त्यामुळे अठ्ठावीस लाख रुपये त्याच्यासाठी आपण दिले आहेत, कारण त्याची ऑर्डर हातात आली की तुम्हाला माहिती आहे की आधी हातात ऑर्डर लागते. जास्त मोठी उभी राहिली पण एक हॉस्पिटल नाही उभं राहू शकत, ज्याची आम्हाला गरज आहे. आमचा माणूस पुण्यापर्यंत जाईपर्यंत जिवंत राहत नाही, पण एक हॉस्पिटल उभं राहावं असं कधी यांना वाटलं नाही. या ठिकाणी आमच्या मुलांसाठी इथे असणारं आपलं जे I T आयचं कॉलेज आहे ते कॉलेजची दुरुस्ती सुद्धा नाही, आत्ता आम्ही ती करायला लावली, आत्ता आम्ही ती घ्यायला लावली आहे. नवीन का कार्यालय सुद्धा मिळालं आपल्याला, एक कॉलेज मिळालंय, त्याची जागा सुद्धा आहे, पण त्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. पण स्वतःला कसा फायदा होईल एवढं बघायचं काम आम्ही करतो. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना एकच विचार करायचा आहे की जिने बावीस वर्ष सतत पंथीसारखे तेवत तुम्हाला दिवाची ज्योत दिली, मग तुम्हाला त्या ताईला संधी देता येईल का, देणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. जर तुम्ही ही संधी ठरवलं असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. इतक्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे का ह्या टाळीचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला पाहिजे, आमच्या अमित शहापर्यंत गेला पाहिजे. याचं कारण असं आहे, तुम्ही पुढच्या वेळेला जेव्हा मला बोलवाल, दोन दोनच महिने राहिले, पुढच्या वेळेला जेव्हा मला हे काम होईल, शाळेचं भूमिपूजन इथल्या इथे करून घ्याल तुम्ही, परंतु हे सभामंडपाचं उद्घाटन आज आपण भूमिपूजन करतोय, त्याच्या उद्घाटनाला जेव्हा मी येईल, त्या सभा मंडपामध्ये जेव्हा मी येईल त्यावेळेला मी आमदार असेल आणि तुम्ही सगळे आनंदी चेहऱ्याने असाल. आणि त्यावेळेला एक नाही, येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये, त्या कालखंडामध्ये जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सोडवण्याचं काम ही आशाताई केल्याशिवाय राहणार नाही. या जुन्नर तालुक्याचा आवाज दिल्लीच्या तख्तावर पोहोचवल्याशिवाय ही सावित्रीची लेक, ही जिजाऊची लेक स्वस्थ बसणार नाही. परंतु मी एकदाच म्हणणार, मला एकदाच करा, एकदाच करा, आणि एकदा केल्यानंतर पाच वर्षानंतर जो कोणी उभा राहील त्याला घाम फुटेल, कारण त्याला कळल की कसं वागायला पाहिजे. आपण यांचे सेवक आहोत, मालक नाही. आणि म्हणून हा आपल्याला इतिहास बदलायचा आहे आणि आपल्याला नवीन इतिहास घडवायचा आहे. आपल्याला आपल्या तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या तालुक्यात हॉस्पिटलची निर्मिती, की ज्या ठिकाणी माझा शेतकरी जगला पाहिजे. आज चार दिवसात दोन पेशंट रात्री मी पाठवलेले आहेत. पायात बाबाला कळलं नाही, बाबाला कुठेतरी खिळा टोचला बोचला, बाबांनी लक्ष दिलं नाही, पीक झाला, पिकाचं रूपांतर डायबिटीज असल्यामुळे ते वाढत गेलं, वर चढलं, ते गुडघ्यापर्यंत आलंय. नंतर रात्री मी विचारलं डी वाय पाटीलला की बाबा काय झालं, ते म्हणले की ते विष आता वर चढत चाललंय, पाय कापावा लागेल, अशी परिस्थिती या माणसाची झाली आहे. मग तुम्ही सांगा, शेतकऱ्याने पहिले दोन लाख तर गेले युनिकेअरमध्ये, चाकणला, तुमच्या लक्षात आलं? तिथे काय झालं नाही, तिथून काढलं पैसे संपल्यावर. आता पैसे नाही आहेत म्हणून मी रात्री त्याला ससूनला ॲडमिट केलं. म्हटलं तुला चांगला उपचार इथेच करून देते.